Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नागठाणे येथे रस्त्यावर झाड कोसळल्यामुळे वाळवा अंकलखोप रस्ता बंद. सोमवारी रात्री सोसाट्याचा वारा व परतीच्या पावसामुळे नागठाणे येथील गणेशनगर येथे दिलीप मदने यांच्या घरासमोर पिंपळाचे झाड रात्री साडे अकराच्या सुमारास रस्त्यावर कोसळून पडल्याचे वाळवा अंकलखोप रस्ता वाहतुकीस पूर्णपणे बंद झाला आहे. पूर्ण रस्त्यावरच हे झाड आडवे झाले आहे, त्यामुळे येथील वाहतूक बंद झाली आहे. इस्लामपूर, वाळवा, शिरगाव या ठिकाणी जाण्यासाठी किंवा येथून येण्यासाठी या रस्त्याचा वापर केला जातो. नागठाणे येथील नागरिकांना ये जा करण्यासाठी हा मुख्य रस्ता आहे. पिंपळाच्या झाडाने पूर्ण रस्ता व्यापलेला होता. सोमवारी परतीचा पाऊस व वाऱ्यामुळे हे झाड पडले. रात्रीची वेळ होती म्हणून सुदैवाने कोणतीही हानी झाली नाही. रात्रभर येथून येणाऱ्या जाणाऱ्या सर्व वाहनांना माघारी परतावे लागत आहे. हे झाड लवकरात लवकर काढून घेऊन रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात येणार. वाहनधारकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन सरपंच विजय माने यांनी केले आहे.